फळांचा राजा गाणे ऐका म्हणा. नाशिकची द्राक्ष
नाशिकची द्राक्ष
गोडच गोड,
गोडच गोड,
नागपूरच्या संत्र्याची
नागपूरच्या संत्र्याची
छानदार फोड,
शानदार फोड,
वसईच्या केळ्यांचा
वसईचा केळाचा
मोठा मान,
मोठा मान,
केळ्याचं शिखरण
केळाचं शिखरण
लागतं छान,
लागतं छान,
पनवेलचे कलिंगड
पनवेलचे कलिंगड
लालच लाल, का खाऊन पाहाल
लालच लाल, खाऊन पहा
तर खुशच व्हाल.
खुशच होल.
अहमदाबादची बोरं,
अम अम अहमदा
अहमदाबादची
अहमदाबादची बोर हिरवीगार,
बोरं हिरवीगार, खावीशी वाटतात
खावीशी वाटतात फार फार.
फार फार. पुरेत गप्पा
पुरेत गप्पा
तुम्ही थांबा, फळांचा राजा
तुम्ही थांबा, फळांचा राजा
मी आंबा.
मी आंबा.
नाशिकची द्राक्ष गोडच गोड, नागपूरच्या संत्र्याची छानदार फोड, वसईच्या केळ्यांचा मोठा मान, केळ्याचं शिकरण लागतं छान, पनवेलचे कलिंगड लालच लाल, खाऊ खाऊन पाहाल तर खुशच व्हाल. अहमदाबादची बोरं हिरवीगार, खावीशी वाटतात फार फार. पुरेत गप्पा तुम्ही थांबा, फळांचा राजा मी आंबा. Thank you.